नमस्कार मंडळी, आता तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होणार आहे, कारण माझ्यासमोर तुम्ही बघू शकता असं धमाकेदार ऑफर आणले ना तुमच्यासाठी, ते की पश्मिना सिल्क, रसर सिल्क, टसर सिल्कच्या साड्या विथ गोंडामध्ये हेवी प्रीमियम साड्या आहे. आधी मी तुम्हाला रेट सांगतो, मार्केटची जर एम आर पी सांगायला गेलो तर तीन चार पाच हजारची रेंज असते, पण आता द्वारकादास शामकुमार खोपोलीची ब्रांचमध्ये ते मी कलेक्शन दाखवतोय, डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. आजूबाजूला पण सांगा, सईला मित्रीला सगळ्याला घेऊन या, कारण हा ऑफर नंतर नाही मिळणार तुम्हाला. कलेक्शन बघा, अनफोल्ड करून दाखवतो साड्या. फक्त खोपोलीच्या ब्रांचमध्ये हा कलेक्शन आहे. स्क्रीनवर आमचे नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि डिस्क्रिप्शनवर पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. डायरेक्ट मिलमध्ये साड्या आहे, कमवायचे काय नाही, फक्त तुमच्यासाठी एकदा सरप्राईज ऑफर आहे, फक्त एक महिन्यासाठी आहे हा ऑफर. कलेक्शन बघा तुम्ही, एक ते एक कलेक्शन आहे, सर्व प्रीमियम कलेक्शन आहे, डिझाईन्स भरपूर आहे, कलर्स भरपूर आहे. तर रील्स बघा आणि फॅमिली मेंबरला पण शेअर करा, कारण भरपूर फायदा होणार आहे आता आपल्याला. Dwarkadas Shamkumar wholesale saree depot Khopoli. तर खोपोलीकरांनो लवकर विजिट करा द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपोमध्ये. एक साडीसुद्धा घेऊन जावा, ती रेट आहे त्याची अर्धी रेटमध्ये, साडेचार हजारची साडी फक्त हाफ रेटमध्ये, चार हजारची साडी हाफ रेटमध्ये, तीन हजारची साडी हाफ रेटमध्ये. तर स्क्रीनवर नंबर आहे आमचे, व्हेरायटी बघू शकता, भरपूर असंख्य कलेक्शनवर ऑफर आहे.